सूर्यमालेतील सूर्यापासूनचा सर्वात जवळचा ग्रह कोणता?
बुध.
पृथ्वीला प्रकाश कोणत्या ताऱ्यापासून मिळतो?
सूर्य.
सूर्यमालेतील ग्रहांपैकी पृथ्वीचा कितवा क्रमांक आहे?
तिसरा.
पृथ्वी स्वतःभोवती फिरते त्या गतीला काय म्हणतात?
परिवलन.
सूर्यमालेतील तप्त ग्रह म्हणून कोणता ग्रह ओळखला जातो?
शुक्र.
पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते, त्या सूर्याभोवती फिरण्याला काय म्हणतात?
परिभ्रमण.
सूर्यमालेतील लाल ग्रह म्हणून कोणता ग्रह ओळखला जातो?
मंगळ.
सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता?
गुरु.
तीन कडी असलेला सूर्यमालेतील ग्रह कोणता?
शनी.